नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Amhi Adivasi pora. तर हे गाणं नऊ ऑगस्टसाठी स्पेशल राहणार आहे. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Vishnu Pawar आणि Savita Pawar. गीतकार आणि गायक आहे Vishnu Pawar. स्टोरी डायरेक्शन आहे Vishnu Pawar आणि भरत गवली. प्रोड्युसर आहे Vishnu Pawar. सहकलाकार आहे भरत गवली, सुरेश मोहनकर, अनिल पवार, भगवान पालवी, अविनाश कानोजा, भावेश पवार आणि बालकलाकार आहेत पियुष मोहनकर आणि कार्तिकी खाडम. डान्स ग्रुप आहे साधना पवार, अर्पिता मोहनकर, सलोनी पवार आणि जागृती पाडवी. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे Mahesh Mahale, Kaushik Wadhe, S M G recording studio Saiwan. Cameraman आणि ड्रोन आहे हरी बरतड. मेकअप आहे प्रणाली पवार आणि पूजा पवार. विशेष सहकार्य गणेश पारधी, परशुराम पवार, पार्वती मोहनकर, मनीषा मोहनकर, सुरेखा मोहनकर, गीता पवार, सुरेखा की मोहनकर, अनुशया पारधी, सुशीला पवार, कार पवार, प्रकाश मोहनकर, बालू तुमडा सर, राजेश बोरसे सर, नितीन निंबरा, विनीत निंबारा, मयूर निंबारा, प्रतीक निंबारा आणि समीर युवा मित्र मंडळ डोहरेपाडा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Vishnu Pawar म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.